वर्षापासून आम्ही काय बोलतो आहोत, काय लढतो आहोत आणि आमची भाषा काय आहे, भूमिका काय आहे हे महाराष्ट्रातल्या सगळ्या ओबीसींना माहिती आहे. त्यामुळं ज्यांचा कोणाचा हेतू डोळ्यासमोर ठेवून ज्यांनी कोणी केलं आहे त्यांचे मनसुबे आम्ही यशस्वी होऊ देणार.
त्या व्हिडिओला फसल आणि प्रतिक्रिया तर शेवटी भावना दुखावल्यासारख्या वाटल्यानंतर प्रतिक्रिया ही भावनिक देतं.
आणि बीडमध्ये ओबीसी समाजाची जी बैठक होती ती आज पार पडली आणि या बैठकीसाठी ओबीसी आंदोलक लक्ष्मणजी हाके सर आणि त्याचबरोबर नवनाथजी आबा हे देखील आलेले आहेत, त्यांच्यासोबत आपण संवाद साधणार आहोत. हाके सर, बीडमध्ये आहात, बैठकीचं आयोजन केलं होतं, काय पहिली प्रतिक्रिया?
ओबीसीचा जगन्नाथाचा रथ बीडमधून सुरू होईल. जालनाही तेवढाच जबाबदार आहे, नांदेडही तेवढाच जबाबदार आहे, लातूरही तेवढाच जबाबदार आहे, अहिल्यानगरही तेवढीच जबाबदार आहे, छत्रपती संभाजीनगरही तेवढाच जबाबदार आहे. पण कुठून तरी सुरुवात होणं आवश्यक आहे आणि लढाऊ माणसं आहेत. निश्चित ओबीसीच्या आंदोलनाची सुरुवात महाराष्ट्रामध्ये होईल.
तुम्ही मागील मीडियाशी बोलताना एक सांगितलं होतं की आपली जी आहे ती ओबीसी समाजाची तुम्ही एक संघर्ष यात्रा काढणार, त्या संघर्ष संघर्ष यात्रेची कुठून सुरुवात होणार आहे आणि कधी होणार आहे?
फक्त चार दिवस वेळ द्या. चार दिवसानंतर आम्ही सर्व रोडमॅप, बावीसशे किलोमीटरचा रोडमॅप आहे, आम्ही तुम्हाला दाखवू. आम्ही अजून काही लोकांना लोकांच्या कानावर घालू, त्यांच्याशी चर्चा करू, कशी निघणार, कुठून निघणार, किती माणसं असणार, दिवसाला सभा किती होणार, हे सगळं आम्ही एक फक्त चार दिवसाचा वेळ आम्हाला द्या. आज आम्ही बऱ्यापैकी आम्ही पार्श्वभूमी त्या मागची तयार केलेली आहे आणि आमच्यामध्ये आता खूप गोष्टी छोट्या छोट्या आहेत. इथून पुढं आम्हाला अशा प्रसंगांना सामोरं जावं लागणार आहे. आम्ही कठोर बनत आहोत. आम्ही आता वार झेलायची तयारी ठेवलेली आहे. समोरची वार आम्ही झेलायला आम्ही कुठेही घाबरत नाही आहोत किंवा कमी पडत नाही आहोत, पण छुपे लपून छपून पाठीमध्ये वार करणं, बाजूनं वार करणं हे चालू आहे. फक्त आमचा ह्यात बळी जाऊ नये आणि बळी जायला आम्ही तयार आहोत, पण चांगल्या समोरून आलेल्या वाराला आम्ही बळी द्यायला तयार आहोत, पण पाठीमागून जे वार होत आहेत ते वार सहन होत नाहीत, एवढंच सांगावंसं वाटतं.
हाके सर, दुसरा एक प्रश्न आहे. मागील दोन दिवसांपासून सोशल मीडियावर व्हिडिओ व्हायरल केला जातो, यामध्ये तो व्हिडिओ तुम्ही यायचा असल्याचं देखील स्पष्टीकरण दिले आहे, नेमकं काय आहे त्या व्हिडिओमध्ये?
हे बघा, गेल्या चार पाच वर्षापासून आम्ही काय बोलतो आहोत, काय लढतो आहोत आणि आमची भाषा काय आहे, भूमिका काय आहे हे महाराष्ट्रातल्या सगळ्या ओबीसींना माहिती आहे. त्यामुळं ज्यांचा कोणाचा हेतू डोळ्यासमोर ठेवून ज्यांनी कोणी केलं आहे त्यांचे मनसुबे आम्ही यशस्वी होऊ देणार नाही. तर आम्ही सगळे एकत्र आहोत आणि खूप मोठ्या नेटानं ही लढाई पुढे जाईल.
नक्कीच नवनाथ आबा, तुम्ही देखील या ठिकाणी आलेला आहात, तुम्ही देखील त्या व्हिडिओवर एक प्रतिक्रिया दिलेली होती, आता तुम्ही दोघं सोबत आहात, काय सांगा?
स्वाभाविक सुरुवातीला पाहिल्याच्या नंतर कोणी त्या व्हिडिओला फसल आणि प्रतिक्रिया तर शेवटी भावना दुखावल्यासारख्या वाटल्यानंतर प्रतिक्रिया ही भावनिक देतं, परंतु एक आपला जोडीदार, आपला सहकारी जर आपल्याला विश्वासाने सांगत असेल आणि शेकडो लोकात सांगत असेल तर त्यावेळेस आपण त्या व्हिडिओपेक्षा आपल्या माणसावर विश्वास ठेवणं गरजेचं आहे. आणि कुठंतरी आज आपल्यावर संकट मोठं आलेलं आहे, त्या संकटात आपण मतभेदातच जर वावरत राहिलो तर संकट आपल्याला कधी खाऊन जाईल हे सुद्धा आपल्याला सांगता येणार नाही. त्यामुळे हे मतभेद आणि मतभेद थोडेफार जरी राहिले पण मनभेद होऊनच द्यायचे नाही. आणि हे दोन भाऊ भावात मतभेद असतात, हे मतभेद कोणाचं संकट जर घरावर आलं तर ते एकाच झटक्यात संक ते मतभेद फेकून देऊन त्या पुढच्याशी लढायला भाऊ लढत असतात. तशा प्रकारे आम्ही दोघंजणं लढायला पुन्हा आम्ही आता सज्ज झालो. आणि आमचे मतभेद तसं मतभेद बी नव्हते आणि मनभेद बी नव्हते, परंतु आता मधल्या काळात आमची लढाईच थोडी संत गतीनं होती, त्यामुळं आम्ही वेगवेगळ्या भागात राहत असत. परंतु आता ह्या व्हिडिओच्या माध्यमातून कुठेतरी ते व्हिडिओनी चांगलं केलं आहे, व्हिडिओच्या माध्यमातून कुठेतरी समाजात समाजाला तसा व्हिडिओ पाहिल्यानंतर समाज जागा झाला आणि कुठेतरी आता ह्या जगन्नाथाच्या रथाला हात लावण्यासाठी समाजसुद्धा आता समोर येईल. आणि नक्कीच ओबीसींची संघर्ष यात्रा ही नेटाने लवकरच तारीख जाहीर झाल्याच्यानंतर ही अशी प्रचंड संघर्ष यात्रा राहील, ज्यामध्ये आता कोणी आमच्या ओबीसींच्या विरोधात ओबीसींच्या हक्क हिसकावून घेण्यासाठी कोणी जर मुंबईला जात असेल तर त्यांच्या त्यांना चपराक मारण्यासाठी नक्कीच मोठी संघर्ष यात्रासुद्धा या महाराष्ट्रात पाहायला मिळेल.
दुसरा एक प्रश्न आहे, manoj jarange देखील एकोणतीस ऑगस्टला मुंबईकडे जात आहेत, त्याचबरोबर आपण देखील संघर्ष संघर्ष यात्रा काढणार असल्यास ती संघर्ष यात्रा जी आहे ती त्यांना रोखण्यासाठी आहे का?
नाही, त्यांना रोखण्यासाठी नाही. राज्य सरकार जर झुंडशाहीच्या जीवावर आणि झुंडशाहीच्या दबावाला प बळी पडून जर कुठंतरी चुकीचे निर्णय घेत असेल आणि चुकीचे अध्यादेश जर काढत असेल तर राज्य सरकारला झुंडशाहीचा जर आवाज कळत असेल तर नक्कीच आपल्यालासुद्धा झुंडशाहीनं एक संघर्ष यात्रा आपल्यालासुद्धा करावी लागेल. आणि झुंडशाही निर्माण करून ओबीसींची, खरं तर ओबीसी या राज्यामध्ये प पन्नास ते पंचावन्न टक्के ओबीसी त्यांनी ठरवलं ना तर ही प्रचंड अशी यात्रा होईल आणि त्याची गाव खेड्यामध्ये प्रत्येक गावामध्ये ओबीसी त्याचे प्रत्येक गावागावात स्वागत होईल आणि ते प्रशासनाला पाहिल्याच्या नंतर प्रशासनाला झुकावं लागेल. आणि नक्कीच प्रशासन आपल्या ओबीसींच्या विरोधात कुठले चुकीचे निर्णय घेत असेल तर ते निर्णय घेणार नाही आणि ते त्यांना निर्णय आपल्या ओबीसीच्या विरोधात जे कटकारस्थान आहे त्याला थांबवण्यासाठी सरकारला सुद्धा बळी येईल. परंतु आपण जर कुठलंच काही नाही केलं तर नक्कीच त्या सरकार त्या झुंडशाहीला बळी पडून ओबीसीच्या पाठीत खंजीर खुपसल्याशिवाय राहणार नाही.
नक्कीच आपण ज्यांची संवाद साधला ते ओबीसी आंदोलक लक्ष्मणजी हाके सर, त्याचबरोबर नवनाथ वाघमारे होते. त्यांनी या ठिकाणी बीडमध्ये जे ओबीसी च्या बैठकीचं नियोजन केलं होतं त्या नियोजन बैठकीसाठी ते उपस्थित राहिले होते. त्यांनी मनोज जरांगे यांचं मुंबईकडे जाणारं आंदोलन असो, त्याचबरोबर त्यांची देखील एक संघर्ष यात्रा निघ निघणार असल्याचं देखील त्यांनी सांगितलेलं आहे. कव्हरेज डॉट कॉममध्ये मी इथंच थांबतो. नवनवीन अपडेटसाठी कव्हरेज डॉट कॉमला सबस्क्राईब करायला विसरू नका.